नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला आता अंजनगावला जाणार आहे, कारण तिकडे काम घेतलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजेशीर व्हिडिओ आहे आजचा. कारण आमची मजाक मस्ती, आमचं गाळवारी जायची समती पाटील आणि मी बुवा आणि आमचा एक फिल्टर आहे स सागर.
सव्वा नऊ.
तर काय मी जायच्या आधीच गाडी आली होती, वाट बघत बसली होती, गाडी रिवर्स लावून ठेवली, कारण सामान आपल्या दुकानात सगळं पडलं होतं आणि पाच सात दिवस झालं काम भरपूर असल्यामुळे दुकान काय उघडलं होतं. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सुरुवात होणार आहे अंजनगावच्या कामानं. मग काय सगळं गँगवर आलं तर आम्हाला घालवाय, कारण लांब कामाला बाहेर चालू, मला सकाळी लवकर आलं होतं तयारी, मला उशीर झाला कारण लाईट नऊ वाजता सगळं काम होतं आपलं, आठ वाजता लाईट येते ना. मग काय बसलो गाडीत, कारण त्यांची गाडी घेऊन जायची होती.
परत पाहता
इथं बघा बुवा.
दिसतंय काय त्याला बघा, बघायची बी गरज नाही त्याला. काय गावात चालू आहे का का तिकडे त्याच्या पलीकडे चालू आहे? जावा, मी सांगतो त्यांना.
शॉर्टकट म्हणून कुठनं मळा मळानं गाडी घातली तर काय माहिती पाटलानं, त्यांना माहिती होतं.
ए मग राहू द्या, आपली गाडी परवडत नाही.
शेवटी काय मग रस्ता आपल्याला हायवे दिसला, हायवे त्यामुळं म्हणलं बरं झालं लवकर आलं, पण रस्ता खराब नव्हता म्हणून बरं वाटलं जरा.
हा राहू द्या, सांगितलं.
आणि नवीन रस्ता माहिती बी झाला, कुठं जायचं असलं तर एक रस्ता आहे आपल्याला भाऊ म्हणलं. अहो काय वाटी वस्तार घेऊन आलाय
काय आता मग काय पसरवळ्या आणतो आता जाऊन.
उन्हासारखा आमच्यासारखं झटा लागायचा.
हो, काय खरं नाही.
तीन दिवस आता करतो म्हणल्यावर लागा कसलं काम करतोय लागा म्हणलं. बारक्या द्या पाहिजे.
एकशे
अठ्ठावीस तिथं एकशे साडे सत्तावीस आणि एक दोरी. हे आमचा बुवा लाईट गेली मग काय तर खडबड करत बसलाय.
बोला का. ए ए आला का त्या इथं वर पाठवा जाय.
दावा हात नुसताच.
हात दावा.
हां
चौदा.
किती आहे
सोड सांगा खाली.
आता मागे सतराचे येणार
साडे सतरा.
बघाय तुम्ही. आता इथं सोळा आलंय म्हणलं मागच.
सागर? पा लाईटीबद्दल काय म्हणणं आहे पाटील, सांगा तुमचं. हा काय वाजतंय आहे रस्ते?
गावभर चांगले पाडले इथे.
शिडी पाहिजे होते हो, शिडी शिडी मांडपाची. सागर काय होतंय
ते नाही जमत.
सोडा, म्हणजे हुकात अडकली शिडी. वायर बी बघा, वायर वायर पायात
काय
महाराज इकडं वर.
तरपड चाल.
नाही.
ए दमाना मारतो का काय?
अरे जिलबी नव्हती लागा, जिलबी खाल्ली लागा, शिवाजी जिलबी सा खाल्ली नाही. जेवलो पण जिलबी आली ना आपल्या.
तिकडे मग थोडं निघत असं.
वाचतंय का काय त्याच्या याला वरचं बोलायचं काम नाही.
वाचत नाही म्हणला काय? हा.
हे बघा, येत ये पटकन.
ए पाच हे पांढरे, तिथनं खाली उतर सर.
आपण
ए ना सागर जाते खाली.
ये ह्याच्यावर नाही खाली.
तिकडे जावा, तिकडे कोपऱ्यावर पांढरे मंडपाच्या ह्याच्यात.
धरलंय हा.
काय तर चहा साडेपाच, दीड तास लेट आलाय चहा.
लय वेळ झाला अपेक्षा होती. म्हणलं असतं मग काय झालं, बोंडरून गेलो बोंडरून गेलो सगळं उन्हानं तापलंय अंग, आंघोळ काऊन करणार आहे अक्षरशः.
दीड तास म्हणजे चेष्टा नाही चहा आले. तुम्हाला सांगू, लोहा लोहे को काटताय म्हणते ते ते बरोबर आहे.
नाही नाही, त्याचा नाही विषय. पण हे कसं आहे लगाय.
चहा म्हणजे राव ये.
कोणीकडे? ओके, हा तिघं बी आहे.
चालू केलं,
चला, बटन चालू आहे.
चालू आहे
आई गो, हलवा धुरवा गेला वर लांब पेटला. हो, बघून घ्या. माझा नाही निघू द्या, त्या तिघाच निघाला तर बाद झाला. मी नाही नाही म्हणतो ह्या शेडला. <laughs>
ओके.
हम्म, ओके ओके.
हे राहिले ना पेटी?
फुलभाज्या काढले ते, फुलभाज्या काढले ते.
बंद करा वर.
तर बघा ही गॉगल, तर ह्या गॉगलवर स्पॅटर एवढं उडते ते पण आपल्या डोळ्याचं संरक्षण करते, कारण ही जर डोळ्यात गेलं तर काय हाल होते आमचं बोला तुम्ही. हे दोन मार्गानं आपल्या डोळ्याचं संरक्षण करते, कारण त्याचा उजेड बी सहन करते आणि दुसरी गोष्ट डोळ्याची स्पॅटर उडणार आहे त्याचं संरक्षण. बघा हे कसं डेंजर झालं, खरकमुळं झालं, दोन दिवसात गुलागर एवढं झालं आहे. ती जर डोळ्यात तुकडं तर काय होईल आमच्या डोळ्याचा हाल.